नमस्कार मित्रो, तर बघा अं, ही S S Y two K गाडी आहे, वाय टू के. तर कंपनीने वाय टू के मॉडेलचे कार्बोरेटर असे बंद केले. तर काय जुगाड करणार आहे दाखवतोय. तर बघा, ही वाय टू केचा निपल आहे पाईप जोडण्याचा. ते प्रथम आपण ह्यातनं काढून घेऊया. तर आपण काय करतोय याला बघा, हा वाय टू के निप्पल आपणाला इथे होल पाडून आपणाला जोडायचा आहे. तर आपण या साईडला ड्रिलच्या साहाय्याने आपण होल पाडून घेणार आहे. तर बघा मित्रो, ड्रिलच्या साहाय्याने आपण होल पाडून घ्यायचा. तर मित्रो, त्याला पूर्ण असं होल पाडून घेतलेला आहे. तर बघू शकता, वाय टू के निप्पल बसवण्यासाठी त्याला आपण होल पाडून घेतलेला आहे. तो आपण असा हा निप्पल फिट केलेला आहे इथे. तर बघू शकता, हा वाय टू के कार्बोरेटर आपला तयार झाला. वाय ते आपण पूर्ण असं बसवून घेतलं आहे. तर आपण आता गाडीला फिटिंग करणार.